तर गाईज, आता आपण तानाजी मालुसरे यांच्या समाधीवरती आहे. तर इथं मी प्रत्येक गडावरती गेला सांगतो की एक गोष्ट की स्वच्छता राखा. इथं नुसतं तुम्ही येताय, तुम्ही असा इतिहास खराब करताय, म्हणजे नुसतं एक पर्यटन स्थळ म्हणून येताय आणि असं पाण्याच्या बाटल्या बिटल्या हे टाकू नका, कोणाच्या असतील त्या तेव्हा तिथं पण टाकली. तर या जागेला थोडं पवित्र पावित्र्य पाळा आणि कचरा बिचरा टाकू नका. प्रत्येक गडावरती गेल्यावरती मी हेच सांगतो, बाटल्या बिटल्या उचला, हे टाकू नका, कारण तुम्हीच जर करणार नाही तर बाहेरचे पण करणार नाहीत आणि आपलीच लोकं करतात, मराठी माणसं. सगळ्यात आधी आपल्या लोकांना सुधारायची गरज आहे, तेव्हा आपण बाहेरच्यांकडनं अपेक्षा करू की ते स्वच्छता पाळतील. तर कधी तुम्ही असं गड किल्ल्यांवरती येताय तर प्लीज अशी घाण करू नका, कारण आपलीच लोकांना पाळणार तर बाहेरचे काय करणार. हे बघा, रुमाल हिमाल समाधीच्या इथंच, ते समोर समाधी आहे आणि समाधीच्या इथं सगळा कचरा केलेला आहे. हे शिकलेली माणसं आहेत, असं आहे काहीच. एवढा कचरा तेव्हा तिथं पण अजून आहे. पाण्याच्या बाटल्या घेऊन येतात पण परत घेऊन जायला त्यांचे हात दुखतायत, त्यामुळे ते इथं असे सोडून जात आहेत. ते बघू शकता. दादा तेवढं देता का हो?
यांना दिलेल्या
समाधीपाशीच आपल्या एवढा कचरा घावला आहे. इथे लोक बघता येतात, फक्त बघायला येतात, त्याला काय घेणं देणं नाही कोणाची समाधी आहे काय आहे ते, ते फक्त एक बघायचं म्हणून इकडे येतात आणि असा कचरा करून जात आहेत. तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, जे पण येत आहेत किंवा जे बघतायत, तुम्ही कधी असं गड किल्ल्यांवरती जाल तर कचरा करू नका. हा गड महाराजांनी असे कचरे करायला नाही बांधलेत. हे तर आजसारख्या मावळ्यांनी ह्या गडकोटांसाठी रक्त वाहिलंय, तेव्हा हा गडकोट आपल्याकडे आलाय, कळलं का? तेव्हा असा कचरा बिचरा करू नका इथं.
प्रणल न्यूटन.
लाजा वाटा ते फिरायला म्हणून येत आहेत, घरात ते असंच करतात काय? एवढ्या बाटल्या बिटल्या नुसतं घेऊन यायला जमतं, टाकायला काय होतं कचऱ्यामध्ये? ते डस्टबिन वगैरे ठेवलं नाही. तर जेवढे शिकलेले तेवढे हुकलेले ते बघा. त्यांना काय घेणं त्यांना की आपण कुठं आलोय काय. तर प्लीज गाईज, तुम्ही कधी आता असं गडावरती किंवा कुठेही आपल्या ऐतिहासिक जिथं आपला इतिहास आहे तिथं अशी घाण वगैरे अजिबात करू नका. मी प्रत्येक गडावरती जातो दाखवतोय की अशीच घाण चालू आहे तिथं, तर करू नका तिथं प्लीज. वाईट वाटतं मला हे सगळं बघून असं. तर बाकीचं तुम्हाला तर बाकीचं काय करता नाही आलं, पण या छोट्या छोट्या गोष्टी करा जेणेकरून आपले गड किल्ले स्वच्छ राहतील.
मनापासून आणि काय बोलतो त्याला, एकदम काय बोलतो त्याला, असं आतून माझी विनंती आहे सगळ्यांना जे येतात इकडं. ते बघितलंय ना घाण, हे खायला प्यायला काय येतं, कैऱ्या फिऱ्या काय बोरं फिऱ्या येताना सगळा कचरा इथं टाकून जातात खाऊन. आपले गडकोट आहेत ते स्वच्छता आपण राखली पाहिजे. घरात असंच करता का कचरा बिचरा? डस्टबिन आहे का इथं कुठं? तेव्हा इथं किल्ल्यांवरती डस्टबिन पण दिलेत, जरा वापर करायला शोला लावलेले नाहीत ते. हे दिसतंय समोर हे कागद बिगद. आणि स्वच्छ नाही ठेवता येते तर यायची काय गरज नाही इथं, घरी बसा आरामात. इथं घाण करायला घरच्या बाहेर निघू नका. हे डस्टबिन जे लावलेत इथं शोला लावलेत, तर कचरा जो पण आहे त्यात असा टाकला जातो. माहीत असेल त्याचा उपयोग काय तर आता दाखवला आहे मी, त्याचा उपयोग करा.